लिकेज आहेत, पनाली लिकेज आहेत, लाकडं ओली झालेली आहेत. तर मी काल स्वतः ते शिवमंदिरच्या स्मशानभूमीमध्ये गेलो होतो. ताबडतोब प्रशासनाला सांगून आयुक्तांशी फोनवर संपर्क साधून की ताबडतोब काम आपण चालू केलं पाहिजे. लगेच प्रशासनाने कामाला सुरुवातही केलेली आहे. पनाली लावण्याचं काम, पत्रे लावण्याचं काम चालू आहे. पाऊस अतिशय जोरदार असल्यामुळे थोडंसं कामाला विलंब होणार आहे, पण जी बातमी आली ती खरी बातमी आहे आणि त्याची ताबडतोब आयुक्तांनी दखल घेऊन कामाला सुरुवात केली. त्यामुळे आयुक्तांचा मी मनापासून आभार मानतो. आणि जे लाकडं आहे तिथला एक ठेकेदार आहे, तो ठेकेदार थोडासा उंदवट आहे. मी स्वतःही महापालिकेकडे तक्रार केली होती की अशा ठेकेदाराला त्या तिथे ठेवणं योग्य नाही, जेणेकरून लोकांची गैरसोय होईल, तर अशा ठेकेदारावर कारवाई करावी.